शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आपणाला विनंती आहे कुठेही स्किप करू नका, कारण व्हिडिओमधील प्रत्येक वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या शेती पिकासाठी अतिशय मोलाचा असा उत्क्रांती घडवणारा असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओचं नाव आहे जिब्रेलिक ॲसिड, अर्थातच जी ए. अनेक पिकामध्ये शेतकरी आता जी एचा वापर करत आहे आणि त्याचे रिझल्ट योग्य प्रमाणात जर वापरला असेल तर खरोखरच अतिशय छान रिझल्ट येतात. संत वचनाप्रमाणे आधी केले मग सांगितले याप्रमाणे आपण वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या अवस्थेमध्ये पिकाच्या जी एचा वापर केला, योग्य प्रमाणात केला आणि उच्चांकी उत्पन्न आलं, हा माझ्यासहित अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आता या जी एचे काय फायदे आहेत ते आपण पाहणार आहोत, कसा वापरायचा तेही पाहणार आहोत आणि तोटे काय आहेत हेही वापरणार आपण पाहणार आहोत, चर्चा करणार आहोत. जिब्रेलिक ॲसिड हे एक नैसर्गिकरित्या आढळणारं वनस्पती संप्रेरक आहे, म्हणजे एक प्रकारचं ते संजीवक आहे, संजीवनी देणारं, पिकाला भरघोस उत्पन्न देणारं शेतकऱ्याला असं हे संप्रेरक आहे. वनस्पतीच्या वाढीच्या आणि विकासाच्या अनेक पैलूमध्ये याचं फार मोलाचं स्थान आहे. त्यामुळं जे वापरत असताना वनस्पतीची वाढ, वनस्पतीला वाढीसाठी उत्तेजित करणं हे काम जे करत असतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, पहा मोठी आकृती करतो तुम्हाला तुमच्या समोर. या ठिकाणी जी ची पावडर आहे. आता हा ऊस पिकासाठी वापरत असताना खास करून जी ए तीन या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, एक ग्रॅमची ही पुडी आहे आणि या ठिकाणी जी ए थ्री म्हटलेलं आहे. तर ही पावडर ही मिक्स कशामध्ये करायची, तर त्याचं जे सॉल्व्हंट दिलेलं असतं, शास्त्रज्ञांनी सांगितलंय त्याप्रमाणे किंवा अभ्यासू शेतकरी आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे किंवा पुस्तकं वाचून चांगल्या लेखकांची त्यांच्या सांगण्याप्रमाणे दारूमुळं ऊस वाढत नाही. शेतकरी बंधूंनो, अनेक व्हिडिओमध्ये आपणाला दारू फवारली आणि ऊसाची वाढ झाली. दारू हे एक सॉल्व्हंटचं काम करत असतं. तशाच प्रकारचं या ठिकाणी बघा, G A solvent, G A powder mix करण्यासाठीचं हे सॉल्व्हंट आहे. हे आपण दोन्ही मिश्रण एकत्रित करायचं, नंतर फवारणीच्या ठिकाणी जे द्रावण केलेलं असतं त्यामध्ये वापरायचं. आता या जी ए फवारण्यामुळे काय होतं बघा, तर फळांचा आकार वाढण्यासाठी खास करून त्याचा उपयोग केला जातो. कोणत्याही प्रकारची फळं असू द्या, त्याचा आकार वाढण्यासाठी उपयोग केला जातो. मात्र शेतकरी बंधूंनो, हे एक kitaknashak नव्हे, बुरशीनाशक नव्हे किंवा इतर कोणत्याही प्रकारचं जे आपलं जे वापरतो आपण, खत वापरतो, औषध वापरतो किंवा अन्य काय फवारतो, याच्यासारखं हे लिटर, अर्धा लिटर, पाव लिटर, पाऊण लिटरनं वापरण्याचं नसतं. अगदी एकराला एक ग्रॅम एवढं कमी सुद्धा वापरायचं असतं. मात्र शेतकरी पाच ग्रॅम, दहा ग्रॅम, पंधरा ग्रॅम पर्यंत एकरी वापरत असतात आणि मग त्याचं साईड इफेक्ट काय होतो तेही आपण यापुढं पाहणार आहोत. तर योग्य प्रमाणात वापरलं तर फळांची चांगली वाढ होते, जलद वाढ होते, फळांची गुणवत्ता सुधारते. द्राक्ष किंवा लिंबूवर्गीय पिकामध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्याचप्रमाणे बीज अंकुरणासाठी सुद्धा किंवा बियाणांची सुप्तता कमी करून त्याची उगवण क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा काही ठिकाणी जीएचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे फुलधारणा होणं, फुलधारणेसाठी पिकाला उत्तेजित करणं यासाठी सुद्धा किंवा फुलधारणा वाढवण्यासाठी सुद्धा, फुलांचा आकार वाढवण्यासाठी निश्चितपणे जीएचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं यासाठी सुद्धा किंवा पिकाला तणावातून वाचवण्यासाठी सुद्धा या जीएचा वापर केला जाऊ शकतो किंवा केला जातो. त्याचप्रमाणे जीए पाण्यात मिसळून काही वेळेला फवारणी केली जाते, म्हणजेच सॉल्व्हंटमध्ये मिसळून नंतर पाण्यामध्ये मिसळून फवारणी केली जाते. त्याचप्रमाणे जमिनीमध्ये सुद्धा मुळाद्वारे देण्याची सुद्धा, मुळाजवळ ओतण्याची सुद्धा काही वेळाला काही शेतकरी प्रयोग केला करतात.
बियाण्यांची प्रक्रिया करण्यासाठी सुद्धा जीएचा वापर केला जातो. बघा, जीएचा कितीतरी ठिकाणी वापर केला जातो. मात्र एक काळजी घ्यावी लागते शेतकरी बंधूंनो, जर जीएचं प्रमाण समजा उसाला जीएचं प्रमाण जास्त झालं तर ते कांड्याची लांबी वाढेल पण जाडी वाढणार नाही. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, कांड्यांची लांबी वाढेल पण जाडी वाढणार नाही. म्हणजे असंतुलित वापर केला तर त्याचा साईड इफेक्ट हा नक्कीच होईल. वय किती आहे आणि शास्त्रज्ञांनी किंवा कंपनीनं जी सूचना दिलेली असते त्या सूचनेनुसारच वापरायचं असतं. मला वाटलं म्हणून मी वापरलं, जादा प्रमाण वापरलं की जादा उत्पन्न येईल, अजिबात असं नसतंय. मुळातच अभ्यासपूर्वक जे प्रमाण दिलेलं असतंय त्याप्रमाणेच वापरावं, पिकाच्या वाढीनुसार वापरावं, तरच आपणाला अपेक्षित अतिशय चांगलं उत्पन्न येत असतं. योग्य वेळी योग्य प्रमाणात असा जीएचा वापर करा, नाहीतर निश्चितपणे हानिकारक असू शकतं, होऊ शकतं. जमिनीमध्ये ओल असावी, त्याचप्रमाणे जमिनीमध्ये अन्नाची मुबलकता भरपूर प्रमाणात असायला हवी, कारण पिकाची भूक वाढणार आहे. भूक वाढल्यानंतर त्याला अन्न हवं, पाणी हवं. अशा वेळी जर आपल्या शेतीमध्ये ओलावा नसेल, त्याचप्रमाणे अन्नाची कमतरता असेल तर निश्चितपणे पिकावर स्ट्रेस येऊ शकतो जर प्रमाण जादा झालं तर. त्यामुळं शेतकरी बंधूंनो, अतिशय काळजीपूर्वक जीएचा वापर करा आणि आपल्या वनस्पतींची चांगली वाढ करा, वनस्पतीचा विकास करा, उत्पन्न भरपूर वाढवा, फळांची गुणवत्ता वाढवा, उत्पादन वाढवा, बियाण्यांची उगवण क्षमता वाढवा, रोगप्रतिकार शक्ती पिकाला मिळवून द्या, जेणेकरून आपलं उत्पन्न वाढेल. अशा प्रकारे जीए किंवा जिब्रेलिक ॲसिडचा वापर काळजीपूर्वक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या शाळा एके शाळा या चॅनलवरचे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल. आपणास जर काही शंका असेल तर आमचा स्क्रोलिंगमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता, कमेंट करू शकता. शाळा एके शाळा या चॅनलवर आमचे हजारो व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स आहेत, आपण जरूर पाहाव्यात. शिष्यवृत्तीचे आहेत, मोठ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचे आहेत, त्याचप्रमाणे खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार, रेसिपी, शेतीविषयक असे भरपूर व्हिडिओ आहेत, आपण जरूर पाहावेत. योगाचे व्हिडिओ आहेत, तेही पाहावेत. आमचा ब्लॉग आहे तोही पाहावा आणि निश्चितपणे एकमेकास सहाय्य करू, अवघे यशस्वी होऊ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.